हा,
कोणाचं बनवून दिलं?
त्यांनी दिलं त्या मला.
कोणी?
हे काका आलेले ते.
हां, त्यांचं काय काय पाहून बनवलं हे?
आम्ही जाणार आहे आता.
अहो, त्यांनीच सांगितलं मला.
हो, पण काय कागदपत्र पाहून बनवलं ते दाखवा.
त्यांनी हे दिलं मला.
काय दिलं?
हे.
हा, बोला ना.
असं बनवून जन्म प्रमाणपत्र बनतं
नाही बनत, पण त्यांनी सांगितलं.
कसं?
हो, ठीक आहे.
अहो ते
आणि तुम्ही बनवून दिलं कसं पण?
हो, चालेल चालेल.
अहो सर, त्यांनी सांगितलं मला.
मी तेच विचारतो मला की जन्म प्रमाणपत्र बनवायला काहीतरी सरकारी कागद पाहिजे ना. हे सही कोणाची आहे?
ते लास्ट टाइम पण आले होते.
हे सही कोणाची आहे? कोण करते ही सही?
ते त्यांनीच पाठवले. बघा तुम्ही त्यांच्या नंबरवरून हे बघा, हे त्यांनीच मला पाठवलं आणि त्यांनीच सांगितलं मला करायला.
काय कोणची सही?
हे जे आहे ना, हे त्यांनीच मला पाठवलं.
हां हा, दाखवा ना मला.
हे बघा, आणि त्यांनीच मला पाठवलं.
हां,
हे त्यांनीच मला पाठवलं.
काय आहे ते?
हे हा जो जन्म प्रमाणपत्र आहे ना, ते त्यांनी मला पाठवलं.
हां या
त्यांनी आईचं नाव सांगितलं, वडिलांचं नाव सांगितलं आणि मला त्यांनी सांगितलं मला म्हणून मी केलं.
हां, आणि तुम्ही काय केलं एडिट करून? काय एडिट केलं तुम्ही ह्यातलं? काय एडिट करून दिलं?
त्यांनी सांगितलं मला नाव, आईचं नाव, वडिलांचं नाव मला टाकून द्या.
हं. हां हां,
तुम्ही असं डॉक्युमेंट
पण ह्याच्यात तर दुसरं नाव आहे, अक्षर म्हणून आहे. हे बिन्नू नाव आहे बनवलं.
अहो, त्यांनी सांगितलं, त्यांना मी ओळखत नाहीये.
अहो, ते ते जन्म दाखला काढायला आल्यावर जन्म दाखला कसा निघतो तुम्ही विचारलं का काही?
तुम्ही डॉक्युमेंट न बघता डुप्लिकेट जन्मपत्र कसं काय बनवून दिलं?
जन्म दाखल्याची नोंद कशी कसं क
पण त्यांनी सांगितलं मग कसं मला त्या
अहो, ते काही पण सांगतील तुम्हाला, काही लिहून देतील.
ठीक आहे,
तुम्ही कसं काय बनवलं?
आम्ही ठाणेनगर पोलीस स्टेशनवरून आलो आहे.
ठाणेनगर पोलीस स्टेशनवरून आलो आम्ही.
ठीक आहे. हां, हे कॅम्प्युटर बंद करा. हे असं किती जणांना बनवून दिलं असं?
कोणालाच नाही दिलं, त्यांनी मला सांगितलं सर.
ठीक आहे, हे बंद करा.
तुम्ही सांगितलं ना अगोदर पण बनवून दिलं होतं.
तुम्ही म्हणलं ना आधी बनवून देताय, हे करताय, काही
हम्म.
एक बनवलं म्हणजे किती
पेपर नाही पाहत.
पण ते कोण आहे?
बनवले असेल तुम्ही?
त्यांनी मला का सांगितलं करायला असं?
हां हां.
अहो, पण तुमच्याकडे कोणी आलं, तुम्ही कोणाला पण बनवून द्याल का? तुम्हाला नाव दिलं, आईचं नाव
तुम्ही कोण आहात? तुम्ही सांगितलं म्हणून मी
मी
सांगितलं,
केलं ना.
पत्रकार आहे.
मग तुम्ही
बनवून देता.
ठीक आहे मॅडम,
ॲज अ क्लायंट म्हणून ते आले आणि मी केलं.
चला, तो
बंद करा, बंद करा,
हे हे करा, बंद करा.
बंद करा आणि चला पोलीस स्टेशन.
पीसी बंद करा.
कुठं बनवलं, कोणत्या फोल्डरमध्ये दाखवा मला. कोणतं ॲप वापरलं?
हा फोटोस्केप वापरला.
हां, पण ते कोणत्या ॲपमध्ये एडिट केलं? कोणतं ॲप आहे तुमच्याकडं त्याच्यासाठी?
ॲप नाही वापरत सर आम्ही ते.
अरे ते जे पाठवलं हे नाव चेंज करायला एडिटमध्ये कोणतं ॲप्लिकेशन आहे तुमच्याकडं?
हे आहे ते फोटोस्केप.
काय नाव आहे त्याचं?
ते आम्ही जे फोटो क्रॉप करायला वापरतो ते
फोटोस्केपमधून. हां
आम्ही जे डॉक्युमेंट,
ॲप्लिकेशन नाही आहे
हां,
हां, ॲप्लिकेशन नाही आहे ते.
आमच्याकडे सर. आम्ही असं काही क्रॉप नाही करत.
मग हे नाव कसं चेंज करून दिलं? आईचं नाव कसं टाकलं? कसं काय ॲड होतं ते कर दाखवा मला.
कुठल्या फॉर्मॅटमध्ये ते घातलं ते साहेब विचारतात तुम्हाला,
हे
नाही,
कुठल्या
हे बघा सर,
तेच बोलतीये,
फॉर्मॅटमध्ये घातलं?
मी असं चुकीचं काही करत नाही.
कोणत्या फॉर्मॅटमध्ये नाही
हे
त्यांनी
घातलं.
चुकीचंच आहे ना.
हे बघा सर, त्यांनी ते मला बोलले की मॅडम, मला हे एडिट करून हवं आहे, म्हणून मी केलं. मी त्यांच्यावरती विश्वास ठेवला.
मी तुम्हाला काय विचारलं मॅडम?
मला ते कोणून आले, कुठून आले, मला काहीच माहिती नाही.
तुम्ही कशात बनवलं एवढं मला दाखवा. ऐका.
हा फॉर्मॅट कशामध्ये बनवलं तर आम्हाला दाखवा.
हे काय
हां.
दाखवा.
ते फोटोस्टेटमध्ये मला दाखवते ना मी करून. त्यांच्या रिक्वायरमेंट प्रमामुळे मी केलं. मला माहिती नाही हे काय.
ब मग तुम्ही कोणाचा बनवून देता? पाकिस्तानी माणसाचा बनवून देता?
जसं कोणाचं नाही करत मी सर.
हां, ठीक आहे.
ते आले, त्यांनी मला बोलले कर म्हणून.
हे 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 करा, कट करा.
अहो, एकदम अधिकारी, तुम्ही साईन देता. कुणाला विचार, तुम्ही साईन देता. तुम्ही आला तुम्हाला सांगितलं किंवा नाव दिलं तरी तुम्ही बनवून द्याल.
हो हो हो.
चला, उतरून आले ते.
हा, त्यांचे स्वतःच्या नावाचं आहे आणि हे का आपण अं, जन्मनोंद विभागाला देऊ शकतो.
हाँ मैडम, थोड़ा सा पीछे ना।